नमस्कार, bookgyan Marathi मध्ये आपल्या सगळ्यांचं स्वागत आहे. आज आपण एका अशा जबरदस्त विचाराबद्दल बोलणार आहोत जो आपलं आयुष्य खरंच बदलू शकतो. जरा विचार करा, रोज फक्त एक टक्का, फक्त एक टक्का सुधारणा केली तर वर्षाच्या शेवटी आपण आजच्यापेक्षा सदतीस पटीने जास्त चांगले होऊ शकतो. हो, अगदी बरोबर ऐकलंय, सदतीस पट. हे कसं शक्य आहे? चला तर मग हा अविश्वसनीय प्रवास सुरू करूया.
एक अगदी प्रामाणिक प्रश्न विचारतो. आपल्यासोबत असं होतं का की आपण नवीन वर्षाच्या सुरुवातीला किंवा वाढदिवसाला प्रचंड उत्साहाने एखादं मोठं ध्येय ठरवतो? म्हणजे यावर्षी मी वजन कमी करणारच, किंवा रोज व्यायाम करणार, किंवा एखादं नवीन स्किल शिकणार. सुरुवातीचे काही दिवस तर इतकं मोटिवेशन असतं, पण मग हळूहळू तो सगळा उत्साह कुठल्या कुठे जातो आणि ते मोठं ध्येय फक्त एक आठवण बनून राहतं. जर आपलं उत्तर हो असेल तर काळजी करण्यासारखं काहीच नाही. आपण एकटे नाही आहोत. ही जवळजवळ प्रत्येकाचीच कहाणी आहे. पण चांगली बातमी ही आहे की यावर एक ठोस आणि वैज्ञानिक उपाय आहे.
या समस्येच्या मुळाशी आहे निराशेची भिंत. म्हणजे होतं काय की आपण खूप मेहनत घेतो, खूप प्रयत्न करतो, पण आपल्याला लगेच परिणाम दिसत नाहीत. आठवडाभर जिममध्ये जाऊन किंवा महिनाभर गिटार वाजवूनही जेव्हा काहीच फरक दिसत नाही, तेव्हा आपल्याला वाटायला लागतं की या सगळ्या प्रयत्नांना काहीच अर्थ नाहीये आणि मग आपण हार मानतो. याच गोष्टीला लेखक James Clear the plateau of latent potential म्हणतात, म्हणजेच सुप्त क्षमतेचा पठार.
आता ह्या स्लाइडवरचं हे वाक्य बघा, ह्यातच आपल्या समस्येचं उत्तर दडलेलं आहे. विचार करा, तो पाथरवट जर नव्याण्णव्या घावानंतर थांबला असता तर काय झालं असतं? त्याला वाटलं असतं की त्याची सगळी मेहनत वाया गेली. पण तो थांबला नाही, कारण त्याला माहीत होतं की त्याचा प्रत्येक घाव त्या दगडात आतून काहीतरी बदल घडवत आहे, जरी तो बदल बाहेरून दिसत नसला तरी. आपल्या सवयींचं पण अगदी तसंच आहे. प्रत्येक छोटा प्रयत्न, प्रत्येक छोटा बदल महत्वाचा असतो. परिणाम लगेच दिसत नाहीत, कारण ते आतल्या आत तयार होत असतात. आणि मग एक दिवस अचानक ती निराशेची भिंत तुटते आणि आपल्याला मोठे जबरदस्त परिणाम दिसायला लागतात. तो एकशे एकवा घाव म्हणजे दुसरं तिसरं काही नसून आपल्या सातत्याचा परिणाम असतो.
मग या निराशेच्या भिंतीला तोडून पलीकडे जाण्याचं रहस्य तरी काय आहे? मोठमोठे धाडसी बदल करण्याच्या मागे लागण्याऐवजी आपल्याला फक्त एका छोट्या पण अत्यंत शक्तिशाली गोष्टीवर लक्ष केंद्रित करायचंय आणि ते आहे एक टक्क्याचं रहस्य. हे ऐकायला खूप साधं वाटतं, नाही का? पण याची ताकद चक्रवाढ व्याजासारखी आहे, म्हणजे कंपाऊंडिंग इफेक्ट. मोठमोठ्या उड्या मारण्याऐवजी रोज फक्त एक छोटंसं पाऊल टाकायचं, रोज फक्त एक टक्का स्वतःला सुधारायचं. सुरुवातीला हा बदल इतका छोटा असेल की तो आपल्या लक्षात सुद्धा येणार नाही, पण हेच छोटे बदल हळूहळू एकत्र येतात आणि एक मोठं आश्चर्यकारक परिवर्तन घडून आणतात.
आता या स्लाइडवरचं गणित बघा. हे खरंच अविश्वसनीय आहे. जर आपण रोज फक्त एक टक्का स्वतःला सुधारलं, तर एका वर्षाच्या शेवटी आपण आजच्यापेक्षा सदोतीस पॉईंट अठ्ठ्याहत्तर पट, म्हणजे जवळपास अडोतीस पट चांगले होऊ. या उलट जर आपण रोज फक्त एक टक्का वाईट झालो, म्हणजे थोडासा आळस केला, थोडी टाळाटाळ केली, तर वर्षाच्या अखेरीस आपण जवळजवळ शून्यावर पोहोचू. फरक बघा किती मोठा आहे. आपल्या छोट्या छोट्या दैनंदिन सवयीच ठरवतात की आपण एक वर्षाने किंवा पाच वर्षांनी कुठे असू. यश ही काही एका रात्रीत लागणारी लॉटरी नाहीये, तर ते रोजच्या छोट्या आणि सातत्यपूर्ण सवयींचाच परिणाम आहे. आता मनात नक्कीच प्रश्न आला असेल की हे सगळं बोलायला ठीक आहे, पण खरंच फक्त एक टक्का बदल्याने इतका मोठा फरक पडतो का? याचं एक जबरदस्त जिवंत उदाहरण आहे, ज्याने संपूर्ण क्रीडा विश्वाला अक्षरशः धक्का दिला होता. चला, ब्रिटिश सायकलिंग टीमची अविश्वसनीय गोष्ट पाहूया.
जरा या स्लाइडवर नजर टाका. दोन हजार तीन पर्यंत ब्रिटिश सायकलिंग टीमची गणना एका अत्यंत सामान्य टीममध्ये व्हायची. जवळपास शंभर वर्षांच्या इतिहासात त्यांनी एकोणीसशे आठ पासून फक्त एक ऑलिम्पिक सुवर्णपदक जिंकलं होतं. सायकलिंगची जगातली सगळ्यात मोठी रेस टूर डी फ्रान्स तर एकाही ब्रिटिश सायकलपटूने जिंकली नव्हती. त्यांची कामगिरी इतकी वाईट होती की युरोपमधल्या एका मोठ्या बाईक ब्रँडने त्यांना आपल्या बाईक्स विकायलाही नकार दिला होता, कारण त्यांना भीती होती की यामुळे त्यांच्या ब्रँडची इमेज खराब होईल. पण मग दोन हजार तीनमध्ये डेव्ह ब्रेल्सफॉर्ड नावाचे एक प्रशिक्षक आले आणि सगळं चित्रच पालटलं. पुढच्या दहा वर्षात ह्या टीमने जे काही मिळवलं ते इतिहासात नोंदवलं गेलं. त्यांनी दोन हजार आठ आणि दोन हजार बाराच्या ऑलिम्पिकमध्ये अक्षरशः राज्य केलं, साठ टक्क्यांपेक्षा जास्त सुवर्णपदकं जिंकली, सहा वर्षात पाच वेळा टूर डी फ्रान्स जिंकली आणि अनेक ऑलिम्पिक आणि वर्ल्ड रेकॉर्ड्स तोडले. हे काय एका रात्रीत घडलं? अजिबात नाही.
मग हे शक्य तरी कसं झालं? डेव्ह ब्रिल्सफोर्ड यांनी अशी कोणती जादू केली? कोणतीही जादू नाही. त्यांनी फक्त एक साधा नियम वापरला, ॲग्रिगेशन ऑफ मार्जिनल गेन्स, म्हणजेच छोट्या छोट्या सुधारणांची बेरीज. त्यांनी सायकलिंगच्या प्रत्येक लहान सहान पैलूमध्ये फक्त एक टक्का सुधारणा करण्याचं ठरवलं. जसं की त्यांनी सायकलच्या सीटला अधिक आरामदायक बनवलं, रायडर्सना सर्दी होऊ नये म्हणून एका सर्जनला बोलावून हात धुण्याची सर्वोत्तम पद्धत शिकवली, स्नायूंना लवकर आराम मिळावा म्हणून वेगवेगळे मसाज जेल तपासले, प्रत्येक रायडरसाठी सर्वोत्तम उशी कोणती असेल हे ठरवलं. इतकंच नाही तर टीमच्या ट्रकचा आतला भाग पांढऱ्या रंगाने रंगवला, जेणेकरून धुळीचे छोटे कणही दिसतील आणि बाईकच्या परफॉर्मन्सवर परिणाम होणार नाही. या अशा शेकडो छोट्या सुधारणा एकत्र आल्या आणि त्यातून एक प्रचंड मोठा अविश्वसनीय परिणाम साधला गेला.
ठीक आहे, तर आता आपल्याला हे कळलं आहे की छोटे बदल का महत्वाचे आहेत आणि ते कसे मोठे परिणाम देऊ शकतात.
पण खरा प्रश्न हा आहे की या छोट्या सवयी लावायच्या कशा? आपल्या रोजच्या धावपळीच्या जीवनात हे कसं शक्य करायचं? यासाठी James Clear एक अतिशय सोपा आणि प्रभावी फॉर्म्युला सांगतात. हा तीन पायऱ्यांचा फॉर्म्युला आहे. या तीन पायऱ्या जर आपण नीट समजून घेतल्या तर कोणतीही चांगली सवय लावणं आणि कोणतीही वाईट सवय मोडणं एकदम सोपं होऊन जाईल. पहिली पायरी, स्पष्ट करा. म्हणजे जी सवय लावायची आहे ती आपल्या नजरेसमोर ठेवा. दुसरी पायरी, सोपे करा. म्हणजे सवय सुरू करण्यासाठी जे कष्ट लागतात ते कमीत कमी करा. आणि तिसरी पायरी, समाधानकारक करा. म्हणजे सवय पूर्ण केल्यावर स्वतःला लगेच एखादं छोटंसं बक्षीस द्या. चला, या प्रत्येक पायरीला सोप्या उदाहरणांनी समजून घेऊया. पहिली पायरी, स्पष्ट करा. समजा आपल्याला रोज फळं खाण्याची सवय लावायची आहे. आपण सहसा काय करतो? फळं विकत आणतो आणि फ्रीजमध्ये ठेवून देतो. मग ती आठवतच नाहीत. याऐवजी एक सुंदर बाऊल घ्या आणि तो किचनच्या काउंटरवर, जिथे आपली नजर सतत जाईल, तिथे ठेवा. त्यात सफरचंद किंवा आवडती फळं ठेवा. आता काय होईल? ते आपल्या नजरेसमोर असतील आणि आपण आपोआप ती खायला लागू, कोणतीही इच्छाशक्ती न वापरता, कारण आपण आपल्या वातावरणालाच आपल्या ध्येयासाठी अनुकूल बनवलं आहे. आता दुसरी पायरी, सोपे करा. कोणतीही नवीन सवय फक्त दोन मिनिटांसाठी करा. याला टू मिनिट रूल म्हणतात. रोज व्यायाम करायचा आहे, फक्त व्यायामाचे कपडे घाला. पुस्तक वाचायचं आहे, फक्त एक पान वाचा. सुरुवात इतकी सोपी करायची की ती टाळायला कोणतंच कारण उरणार नाही. आणि एकदा सुरुवात झाली की सवय आपोआप वाढत जाते.
आणि आता तिसरी आणि सर्वात महत्वाची पायरी, समाधानकारक करा. हे युक्ती प्रगतीला स्पष्ट सुद्धा करते. बघा, एका सेल्समॅनला रोज एकशे वीस कॉल्स करण्याचं टार्गेट होतं, पण त्याला खूप कंटाळा यायचा आणि प्रेरणाच मिळायची नाही. त्याने एक सोपी युक्ती केली. त्याने आपल्या डेस्कवर दोन काचेच्या बरण्या ठेवल्या. एका बरणीत एकशे वीस पेपर क्लिप्स ठेवल्या आणि दुसरी बरणी रिकामी ठेवली. प्रत्येक कॉल झाल्यावर तो एका बरणीतून एक पेपर क्लिप काढून दुसऱ्या रिकाम्या बरणीत टाकायचा. तो रिकामा होणारा जार आणि भरत जाणारा दुसरा जार त्याला त्याच्या प्रगतीची स्पष्ट जाणीव करून द्यायचा. प्रत्येक क्लिप हलवताना त्याला एक छोटं समाधान मिळायचं, एक विजयाची भावना यायची. या छोट्याशा युक्तीने त्याचं काम सोपं आणि समाधानकारक बनवलं. आपणही आपल्या प्रगतीचा मागोवा घेण्यासाठी अशा व्हिज्युअल पद्धती वापरू शकतो. आतापर्यंत आपण सवयी कशा लावायच्या हे पाहिलं, पण या सगळ्यातला सर्वात महत्त्वाचा आणि शक्तिशाली विचार आता येतोय. हा विचार फक्त आपल्या कृती बदलण्याबद्दल नाही, तर आपण स्वतःला कसं पाहतो, आपली ओळख काय आहे याबद्दल आहे. हा अगदी मुळापासून बदल घडवणारा विचार आहे.
James Clear म्हणतात की बदल घडवण्याचे तीन स्तर असतात. पहिला, परिणामांवर आधारित बदल, जसं की मला वजन कमी करायचंय. दुसरा, प्रक्रियेवर आधारित बदल, जसं की मी जिममध्ये जाणार आहे. आणि तिसरा, जो सर्वात खोलवरचा स्तर आहे, तो म्हणजे ओळखीवर आधारित बदल. इथे आपलं लक्ष काय मिळवायचं आहे यावर नसतं, तर मला कोण व्हायचं आहे यावर असतं. खरा आणि कायमस्वरूपी बदल तेव्हाच घडतो जेव्हा आपल्या सवयी आपल्या ओळखीचा एक भाग बनतात.
या स्लाइडवरील फरक नीट समजून घेऊया.
एक पुस्तक वाचायचं आहे हे एक ध्येय आहे. ते पूर्ण झाल्यावर प्रेरणा संपू शकते. पण मला एक वाचक बनायचं आहे ही एक ओळख आहे. जेव्हा आपण स्वतःला एक वाचक मानतो, तेव्हा पुस्तक वाचणं हे एक काम राहत नाही, ती आपली स्वाभाविक कृती बनते. मॅरेथॉन धावायची आहे हे ध्येय आहे. पण जेव्हा आपण स्वतःला धावपटू मानतो, तेव्हा पाऊस असो किंवा ऊन, धावायला जाणं आपल्यासाठी ओझं नाही, तर आपल्या ओळखीचाच एक भाग असतो. ध्येय हे तात्पुरतं असतं, पण ओळख ही कायमस्वरूपी असते. ती आपल्या प्रत्येक निर्णयाला आणि कृतीला दिशा देते.
आणि आता या पुस्तकातील सर्वात शक्तिशाली विचार. आपण करत असलेली प्रत्येक छोटी कृती, प्रत्येक छोटी सवय ही आपण कोण बनू इच्छितो यासाठी दिलेले एक मत आहे. जणू काही आपण रोज स्वतःच्या भविष्यासाठी मतदान करत आहोत. जेव्हा आपण जंक फूडऐवजी सॅलड निवडतो, तेव्हा आपण एका निरोगी व्यक्ती बनण्यासाठी मत देत असतो. जेव्हा आपण टीव्ही पाहण्याऐवजी दहा पानं वाचतो, तेव्हा आपण एक वाचक बनण्यासाठी मतं देत असतो. जेव्हा आपण लिफ्टऐवजी पायऱ्या निवडतो, तेव्हा आपण एका सक्रिय व्यक्ती बनण्यासाठी मतं देत असतो. या छोट्या छोट्या मतांमुळेच हळूहळू आपली नवीन ओळख तयार होते आणि सिद्ध होते. तर मग आता प्रश्न हा आहे की आपल्याला कोण व्हायचे आहे? एक निरोगी व्यक्ती, एक वाचक, एक कलाकार, एक यशस्वी उद्योजक? आपली ती नवीन ओळख कोणती आहे आणि त्या नवीन ओळखीसाठी आज आपण पहिलं मत कसं देणार आहोत? आजपासून आपण अशी कोणती एक छोटीशी, फक्त एक टक्का सुधारणा करणारी सवय लावणार आहोत, जी आपल्याला आपल्या इच्छित व्यक्ती बनण्याच्या दिशेने एक पाऊल पुढे घेऊन जाईल. मला आशा आहे की तुम्हाला Atomic Habits या पुस्तकातील हे विचार आवडले असतील आणि ते आपल्या आयुष्यात सकारात्मक बदल घडवण्यासाठी नक्कीच उपयोगी ठरतील. कारण मोठं यश हे मोठ्या कृतींमधून नाही, तर छोट्या सातत्यपूर्ण सवयींमधूनच मिळतं. जर तुम्हाला असा कंटेंट आवडत असेल तर BookGyan Marathi channel like, share आणि सबस्क्राईब करा आणि कमेंट्समध्ये नक्की सांगा की आजपासून आपण आपल्या नवीन ओळखीसाठी कोणती एक छोटी सवय लावणार आहोत. तुमच्या उत्तरांची मी वाट पाहत आहे. धन्यवाद.